हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान सीझनेबल रेसिपी आहे आणि सगळ्यांच्या सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांच्या आवडती रेसिपी आहे. मी आज तुम्हाला खूप छान असा गाजराचा हलवा दाखवणार आहे जो सगळ्यांना आवडतो आणि मुख्य म्हणजे आपण वाट बघत असतो, जशी आंब्याच्या रसाची वाट बघतो ना तशीच आपण गाजराची सुद्धा सीझनेबल जे असतात ना त्याची वाट बघत असतो, कारण ह्या जी ह्या ज्या हे जे पदार्थ असतात ना ते सगळ्यांना आवडत असतात. तर मी आज तसाच तुम्हाला एक खूप सुंदर असा पदार्थ गाजराचा हलवा दाखवणार आहे. तर त्या तर त्यासाठी मी ते एक किलो गाजर घेतलेले आहे. गाजर बाजारातून आणल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, गाजर असे जरा कोवळे बघून घ्यायचे आहेत, खूप जाड खूप मोठे गाजर घ्यायचे नाही आहेत. त्याच्यात काय होतं ना, आतमध्ये तो पांढरा भाग निघतो ना, तो खायला चांगला लागत नाही. त्यामुळे असे थोडेसे कोवळे लालबुंद असे छान गाजर घेऊन यायचे आहेत बाजारातनं. आणि आणल्यानंतर स्वच्छ धुत पहिले तर धुवायचे आहेत, स्वच्छ धुतल्यानंतर कोरडे करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, वरचं साल जे आहे ना असं काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा मी असे पूर्ण गाजर सोलून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, जो हा कडक भाग असतो ना मागचा तो काढून टाकायचा आहे आणि पुढचं थोडंसं टोकाकडचं काढून टाकायचं आहे. काय करायचं आहे, गाजर आपल्याला त्यानंतर किसून घ्यायचे आहेत. गाजर किसताना खूप बारीक किसणीने किसायचे नाही आहेत. काय होतं, बायका काय करतात, खूप बारीक किसणीने किसतात. मग त्यांनी काय होतं, खूप बारीक किसणीने किसले ना तर ते खायला तो हलवा आहे ना छान नाही लागत, म्हणजे असा गचका गोळा झाल्यासारखा वाटतो. त्यामुळे काय करायचं आहे, थोडीशी अशी जाडसर किसणीनेच गाजर किसून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने आपण छान गाजर आता सगळे किसून घेतलेले आहेत. खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, असे गाजर आपण किसून घेतलेले आहेत. आता मी कढई ठेवलेली आहे, तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण जेव्हा कढईमध्ये करतो ना त्याची टेस्ट खूप छान अशी येते, वेगळी टेस्ट लगेच जाणवतं आपल्याला. आणि कुकरमध्ये थोडंसं असं टेस्टमध्ये फरक पडतो, पण तुम्हाला खूप जास्ती प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता. दो एक शिट्टी देऊन वाफवून घेऊ शकता गाजर. आता बघा मी थोडंसं तूप, दोन चमचे फक्त तूप, जास्ती नाही तूप टाकायचं आपल्याला, दोनच चमचे तूप टाकून त्यात गाजर टाकून घ्यायचे. आता आपल्याला गाजर छान तुपावरती मीडियम गॅसवर परतून घ्यायचे. एकीकडे मी एक किलो गाजर घेतलेले आहे आपण, तर मी अर्धा लिटर दूध पण तापवून घेतलेलं आहे. दूध तापवून गरम करून घ्यायचं आहे, गार दूध नाही टाकायचं आहे, कारण गार दूध जर आपण टाकलं ना तर जी प्रोसेस असते ना होण्याची ती थांबून जाते.
आता काय करायचं आपल्याला, झाकण ठेवायचंय, पण झाकण खूप वेळ नाही कंटिन्यू ठेवायचंय, फक्त दोन मिनिटं ठेवायचंय. दोन मिनिटं झाले की एकदा हलवून घ्यायचा हलवा, परत दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. असं करून आपल्याला छान असा गाजर, जो किसलेला गाजर आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचंय. कलर पण लगेच बदललेला आहे, वासही खूप छान येतोय. या पद्धतीने जर गाजर असे वाफवून घेतले ना, खूप पटकन गाजराचा हलवा होतो आणि खूप छानही होतो, टेस्टी होतो एकदम. बघा लगेच कलर बदललेला आहे आणि गाजर पण आपले मऊ झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तीन ते चार मिनिट झालेले, बरंचसं दूध आटत आलेलं आहे. हलवा पण छान शिजतोय आपला. दीडशे एक किलोसाठी दीडशे ते दोनशे ग्रॅम साखर आपल्याला टाकून घ्यायची. बघा साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, तुमच्याकडे कसं आवडतं गोड कमी गोड तसं तुम्ही घेऊ शकता. आणि जर शुगरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे खारीक पावडर जरी घातली तरी चालेल, छान लागतो गाजरचा हलवा खारीक पावडरने सुद्धा, तेवढा गोडवा येतो. गाजरमध्ये पण गोडवा असतो आणि खारीक पावडर जेव्हा आपण टाकतो ना त्यावेळेस डायबिटिकच्या लोकांना चालते. तर गाजर छान असे शिजलेले आहेत, अगदी मऊ झालेले आहेत. तुमच्याकडे कसं घट्ट आवडत असेल, पातळ आवडत असेल तसा तुम्ही ठेवायचा आहे. मी आता इथे साधारणतः दोनशे ग्रॅम मी खवा घेतलेला आहे. मी खवा टाकून घेतेय. तुमच्याकडे जर खवा आवडत नसेल किंवा खवा मिळत नसेल तर तुम्ही इथे चार ते पाच चमचे मिल्क पावडर टाकली तरी चालेल, आणि किंवा मग मिल्क पावडर नाही टाकली तरी सुद्धा दूध आटवून तुम्ही छान याच्यात घालू शकता, म्हणजे टेस्ट छान येते. खवा मी भाजलेला पण नाही, हा असाच टाकलेला आहे. सुंदर असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. यापेक्षा जास्ती घट्ट करू नका, थोडासा पातळच ठेवा, कारण नंतर तो गार झाला की घट्ट होतो. साधारणतः मला पूर्ण या रेसिपीला वीस ते पंचवीस मिनिटं लागलेली आहेत. खूप सुंदर असा वास तर अप्रतिम येतोय. खूप छान असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. फोडणीची कढई घेतलेली आहे, एक ते दीड चमचा तूप टाकलेला आहे. आणि काय करायचंय, मी इथे काजू आणि बदाम थोडेसे जाडसर घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात ना ते तुम्ही टाकायचे आहेत. आपल्याला आता हे तुपावरती खमंग असे थोडेसे असे लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. कुरकुरीत असे ड्रायफ्रुट्स जेव्हा आपण हलव्यावर हलव्याबरोबर खातो ना, अप्रतिम असे लागतात, खूप सुंदर टेस्ट येते. तुम्हाला मऊ जर आवडत असतील ना तर तुम्ही काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण हलवा खवा टाकतो ना त्यावेळेस टाकले तरी चालून घेतील, शिजताना तुम्ही टाकून घ्यायचे. बघा छान असा कलर आलेला आहे, वास तर खूप सुंदर येतोय. काय करायचे आपल्याला, हे असे वरतून टाकून घ्यायचे. वा, फारच सुंदर.
या पद्धतीने जर तुम्ही टाकले ना ड्रायफ्रुट्स, एकदा टाकून बघा, खूप सुंदर हलवा लागतो. आजचा आपला हा ही रेसिपी तयार आहे. खूप छान अशी सीझनची पहिला हलवा आहे हा आमच्याकडे. खूप छान असा हलवा आपला तयार झालेला आहे. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.